नमस्कार मित्रांनो, आज आपण रानावनात फिरत असताना वेगवेगळ्या रानभाज्यांची ओळख करून घेणार आहोत. हे रानवन म्हणजे एक नंदनवन असतं आणि रानभाज्या म्हणजे आपले आरोग्य संजीवनी असते. तर ह्या आरोग्य संजीवनीची आपण ओळख करून घेणार आहेत. आज आपण जितक्या काही रानभाज्या सापडतील तितक्या रानभाज्यांची ओळख करून घेणार आहोत. चला तर आपण भेटूया अनेक रानभाज्यांना. हा, या ठिकाणी आपल्याला मोरशेंडाची bhaji दिसते पहा. ही या भाजीला मोरशेंड असं म्हणतात. मोरशेंडमध्ये दोन प्रकार आहेत. ही मोठ्या पानांची मोरशेंड आहे आणि दुसरी एक लहान पानांची मोरशेंड असते. दोन्हीही भाज्या खायला चांगल्या असतात. हे पहा, ही मोरशेंडाची bhaji आहे. आता आपण मोरशेंडाची bhaji पाहिल्यानंतर इतर काही भाज्यांची ओळख आपण करून घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, मोरशेंडाच्या भाजीला वेगवेगळी नावे आहेत ती. या मोरशेंडाच्या भाजीला मोरचवडा, मोरशेंड्या आणि दुसरं हे गमतीदार असं नाव आहे कुत्रीची bhaji असंही ह्या मोरशेंडाला म्हटलं जातं. तर कदाचित कुत्र्याच्या पायांच्या ठशासारखी मोरशेंडाची bhaji आहे म्हणून नाव पडलं असेल. मोरचवडा म्हणजे मोराच्या पायाचे ठसे जसे असतात तशी पानांची रचना आहे आणि मोरशेंड म्हणजे मोराचा पिसारा जसा असतो तशी या भाजीची रचना आहे. म्हणून ही वेगवेगळ्या भागातल्या लोकांनी वेगवेगळी नावं देऊन या भाजीला एक वेगळंच रूप दिलेलं आहे. आपण याच भाजीची ओळख करून घेत आहोत. आणखी दुसऱ्या भाजींचीही ओळख आपण करून घेऊ. आता बघा, ही आहे पाथरीची bhaji. पाथरी बहुतांश जणांना परिचित आहे. पाथरी पण खायला खूप चांगली असते. पाथरीची bhaji महाराष्ट्रात सर्वत्र आढळते. पश्चिम महाराष्ट्रात कुठेही गेला तर डोंगर माथ्यावर पाथरीची bhaji आपल्याला पाहायला मिळते. पहा, पाथरीची bhaji किती लुसलुशीत आहे ती. आमचे आई बाबा नेहमी म्हणायचे, फिरल तो चरल. या म्हणीचा साधा अर्थ आहे, जो भटकंती करतो, रानावनात फिरतो, त्याला बरेच काही मिळत असते. तुम्ही तशी असे रानावनात भटकत चला आणि अशा भाज्यांचा आस्वाद घेत चला. ही पहा, ही आहे नालाची bhaji. ही बारीक बारीक पानं आहेत, चिंचेच्या पानासारखी पाने दिसतात. तिला नालाची bhaji किंवा नाल असं म्हणतात. नालाची फतफते करतात किंवा bhaji पण करतात. ही bhaji खूप पौष्टिक असते आणि खायला पण रुचकर असते. खाताना थोडी बुळबुळीत लागते, पण अशा भाज्या आपण खाल्ल्या पाहिजेत. चला आपण दुसऱ्या भाजीची ओळख करून घेऊया.
ही आहे भारंगी. ही पहा, ही bharangi bhaji सुद्धा संपूर्ण सह्याद्री पर्वतामध्ये आढळते, पर्वतरांगांमध्ये सुद्धा आढळते. ही bhaji बऱ्याच जणांना आवडते आणि बऱ्याच जणांना या भाजीची ओळख सुद्धा नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या आहारात नेहमी ही bharangi chi bhaji असायची. ही bhaji खूप कणखर, लोहयुक्त आणि पौष्टिक आहे. अशा भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करा आणि सदृढ राहा. ही पहा, ही सर्व bhaji आहे ना, ही सगळी टाकळ्याचीच आहे. टाकळ्याच्या कोवळ्या पानांची bhaji खूप चांगली होते. टाकळ्याची bhaji करताना bhaji थोडी उकडून घ्यायची आणि पिळून टाकायची, म्हणजे कडवट लागत नाही. टाकळ्याची bhaji खूप पौष्टिक, रोगप्रतिकारक आणि चविष्ट आहे. अवश्य या भाजीचा पण तुम्ही लाभ घ्या.